सेविका ताईनो, आपले आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर माग बऱ्याच अशा अंगणवाडी सेविकांनी कमेंट केलेली आहे आणि प्रश्न विचारले आहे की आमच्या गरोदर माता ह्या नोंदणी होत नाही. तर मी सांगू इच्छिते ताई की मी मागच्या सहा तारखेला जो व्हिडिओ टाकला आहे त्याच्यामध्ये मी तुमच्यासमोरच सर्व फॉर्म हा प्रत्यक्ष आपण भरलेला होता. तर ती माता हे बघा आपल्यासमोरच इथं नोंदणी झालेली आहे, तर ते आपल्यासमोरच दिसत आहे. तर मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की ज्यावेळेस आपण पोषण ट्रेकर ओपन करत असतो त्यावेळेस हे रिफ्रेश बटन क्लिक करायला विसरू नका आणि कुठलीही माहिती भरल्यानंतर आपण ज्यावेळेस पोषण ट्रेकर ॲप बंद करत असतो त्यावेळेस देखील रिफ्रेश बटन हे एकदा क्लिक करूनच घ्या. तर आपण जे कुठले लाभार्थी नोंदणी करत असतो ते आपले लगेच ह्या लिस्टमध्ये दिसत असते. त्याच्यामुळे ज्या सेविकांचे गरोदर नोंदणी ही होत नाही त्यांनी एकदा नेट चेक करून घ्यायचे आणि रिफ्रेश बटन क्लिक केल्यानंतर आपली माहिती भरल्यानंतर पुन्हा रिफ्रेश बटन हे क्लिक करून घ्यायचे. आणि दुसरी अडचण त्यांची होती की ज्यावेळेस ते गरोदर माता हे स्तनदा माताकडे स्थलांतरित करत असतात तर ती माता ही गरोदरमधून स्तनदामध्ये स्थलांतरित होत नाही आणि गरोदरमध्येही डिलीट होत असते. तर अशा वेळेस काय करायचं? तर ही जी अडचण आहे ह्या अडचणीवर आपण ह्या व्हिडिओमध्ये सर्व जो फॉर्म आहे तो प्रत्यक्ष तुमच्यासमोरच भरणार आहे. त्याच्यानंतर तिसरी अडचण होती की ज्यावेळेस आपण झिरो ते सहा महिन्यामध्ये जन्म नोंद करत असतो तर तो जन्म जर जुळे अपत्य असेल तर काय करायचं, म्हणजे दोघं जन्म कशा प्रकारे नोंदवायचं, तर हे सर्व आपण प्रत्यक्ष या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. जर समजलं नसेल तर दुसऱ्यांदा देखील व्हिडिओ बघायचा आहे आणि आपल्या ज्या भगिनी आहेत इतर सेविकाताई त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. तर आपण सर्वप्रथम गरोदर माता ही स्तनदा माताकडे स्थलांतरित करणार आहोत. तर आपल्याला गरोदर माता ही लिस्ट हे बघा आपण ओपन करून घेतली. त्यानंतर ही जी प एक नंबरची माता आहे बघा, आशा भाईदास पावरा, तर ही माता आपल्याला प्रसूतीमध्ये टाकायची आहे आणि जुळे जन्म कसे नोंदणी करायचे तर सगळं तुम्ही व्यवस्थित पाहायचे. तर इथं आपल्याला सर्वप्रथम तीन बिंदूंना क्लिक करायचे. तीन बिंदू केल्यानंतर ह्या बघा दुसरं जो पर्याय आहे बघा स्तनदा मातेकडे स्थलांतरित करा, ह्याला आपल्याला क्लिक करून घ्यायचे. क्लिक केल्यानंतर हे बघा अशा प्रकारे आपला जो फॉर्म ओपन होतोय तो इथं आपला ओपन झालेला आहे. त्यानंतर ही जी माहिती बघा तर हे ह्या ठिकाणी आपल्याला त्या मातेचं संपूर्ण नाव इथं आपल्यासमोर येत आहे आणि तिला आपल्याला गरोदरमधून स्तनदामध्ये स्थलांतरित कर करायची आहे. त्याच्यानंतर तिचं वय, महिना आणि आपली अपेक्षित तारीख इथं देत आहे. त्यानंतर आपल्याला डेट ऑफ डिलिव्हरी म्हणजे त्या ती माता कोणत्या दिवशी प्रसूती झाली तर ती दिनांक आपल्याला इथं टाकून घ्यायची आहे.
सिलेक्ट करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला ओके म्हणायचं आहे आणि एकदा पुन्हा खात्री करून घ्यायची की जी आपण तारीख टाकलेली आहे ती बरोबर आहे का, कारण एकदा आपण डिलिव्हरीची तारीख टाकली त्यानंतर आपल्याला ती तारीख बदलता येत नाही, त्याच्यामुळे एकदा पुन्हा चेक करून घ्यायचं आहे की ती तारीख बरोबर आहे किंवा नाही. त्यानंतर इथं बघा ती प्रसूती कुठं झालेली, संस्थात्मक झाली की घरी झालेली, तर आपल्याला संस्थात्मक बघा इथं क्लिक करायचे. त्यानंतर ते जे माता प्रसूती झाली तिला मुलगी आहे किंवा बघा इथं गर्ल्स आणि बॉय म्हटले तर आपल्याला मुलगी आहे का मुलगा हे आपल्याला तिथं नमूद करायचे, स्त्री किंवा पुरुष. तर इथं आपल्याला गर्ल्स म्हणायचे कारण त्या मातेला मुलगी झालेली. त्यानंतर इथं त्या बाळाचं ह्या ठिकाणी त्या बाळाचं जन्मतः वजन नोंद करायचे आणि जन्मतः लांबी नोंद करायची. तर इथं आपण ते बाळाचं वजन टाकून घेऊ. त्यानंतर त्या बाळाची लांबी, ठीक आहे. त्यानंतर अशा प्रकारे माहित भर माहिती भरून घेतल्यानंतर आपल्याला पुढे जा ह्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे बघा ते माता ही स्थलांतरित झालेली आहे. गरोदर माता ही स्तनदा माताकडे स्थलांतरित झालेली आहे. स्थलांतरित झाल्यानंतर हा जो फॉर्म ओपन होत आहे तो तर हा फॉर्म आपल्याला प्र जे बाळ जन्माला आलेला आहे त्या बाळाची इथं आपल्याला संपूर्ण माहिती ही भरून घ्यायची. तर आपल्याला इथं आता संपूर्ण माहिती टाकून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला त्या बाळाचं नाव टाकून घ्यायचे. टाक ते बाळाचं नाव टाकून घेतल्यानंतर आपल्याला त्याची कॅटेगरी ही सिलेक्ट करून घ्यायची आहे. ते बाळाचे नाव टाकून घेतल्यानंतर आपल्याला कॅटेगरी सिलेक्ट करून घ्यायची आहे आणि इथं आपल्याला समोर दिसत आहे बघा त्या बाळाचे आपण जे वजन टाकले होते ते वजन, त्याची लांबी, त्यानंतर आपल्याला ते स्थायिक आहे किंवा तात्पुरते ते देखील टाकायचे आहे. तर आपले लाभार्थी हे स्थायिक आहे तर स्थायिकला आपल्याला क्लिक करायचे आहे. नंतर आपल्याला सबमिट करा असं म्हणायचं आहे. सबमिट केल्यानंतर हे बघा आपल्यासमोरच सगळी प्रक्रिया आपण करून घेतलेली आहे. तर आपल्यासमोरच इथं दिसत आहे बघा. तर जी माता होती गरोदर, जी माता गरोदर होती बघा इथं, तर ती स्तनदाकडे स्थलांतरित झालेली आहे आणि स्तनदाकडे जी माता स्थलांतरित झालेली आहे त्या मात मातेचे जे बाळ जन्माला आलं होतं, जी मुलगी जन्माला आली होती बघा ही, तर तिचं नाव देखील इथं दाखवत आहे अनुष्का आणि ती झिरो ते सहा महिन्यामध्ये नोंदणी केली गेली आहे. अशी ही पूर्ण माहिती आपल्यासमोर ओपन होते. त्यानंतर आपल्याला इथं म्हणायचं आहे गो टू बेनिफिशरी लिस्ट, म्हणजे आपल्याला ते लाभार्थी आपलं लिस्टमध्ये आलं आहे किंवा नाही तर ते चेक करण्यासाठी आपल्याला इथं क्लिक करून घ्यायचे आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपली गरोदर माता याची लिस्ट ओपन होत आहे बघा. तर ती गरोदर मातामधून आपल्या समोरूनच आताच डिलीट झाली बघा. तर आपल्याला इथं रिफ्रेश बटन हे एकदा पुन्हा क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला आता स्तनदा मातामध्ये ते लाभार्थी आपलं बघायचं आहे. तर त्याच्यापूर्वी आपल्याला पुन्हा रिफ्रेश बटन हे क्लिक करायचं विसरायचं नाही.
तर हे रिफ्रेश बटन क्लिक केल्यानंतर आपल्यासमोरच बघा इथं दिसत आहे. आता रिफ्रेश बटन क्लिक केल्यानंतर आता ते स्तनदा माता ही सहा झालेली आहे. तर त्या मातेला आपल्याला क्लिक करून बघायचं आहे की ती माता आपली इथं स्तनदामध्ये आली किंवा नाही. तर आपल्यासमोरच इथं बघा सगळं प्रक्रिया ही आपल्यासमोरच येत करत आहे. त्याच्यामुळे ही बघा ही जी माता आपण स्थलांतरित केली आशा भाईदास, तर ही गरोदरमधून स्तनदामध्ये आलेली आहे. आता आपल्याला आपलं जे बाळ जन्माला आलं आहे त्याची देखील आपल्याला इथं एंट्री बघून घ्यायची ना. झिरो ते सहा महिने हे बेनिफिशरीला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर हे बघा आपल्यासमोरच ती लाभार्थी इथं आपल्यासमोरच आलेली. बघा आत्ताच आपल्यासमोर आपण सगळी प्रक्रिया केली. अनुष्का भाईदास, तर हिचा जन्म झाला आहे, तर इथं आपली रिफ आपली ते मुलगी आलेली. तर ह्या मातेला जर हे बघा या मातेला जुळे जन्म झाले, तर त्याच्यानंतर आपल्याला दुसरं लाभार्थी नोंदायचे आहे, ते म्हणजे जो मुलगा जन्माला आलेला आहे तर त्या मुलाची आपल्याला आता एंट्री कशी करायची, कारण आपल्याला जुळे अपत्य हे नोंदवायची. तर हे नोंदवत असताना आपल्याला इथं बघा नव्याने नोंदणी ह्याला आपल्याला क्लिक करायचे, ठीक आहे, कारण आपल्याला हीच लाभार्थी पुन्हा नोंदायचे. तर ह्या ठिकाणी करून घ्यायचे. क्लिक केल्यानंतर हे बघा अशा प्रकारे आपल्याला दुसऱ्या बाळाचं इथं आपलं फॉर्म ओपन होणार आहे. तर फॉर्म ओपन झाल्यानंतर इथं आपल्याला त्या बाळाचं पूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. नाव टाकून घेतल्यानंतर रुद्रा अशा प्रकारे नाव टाकून घेतल्यानंतर त्या बाळाचं आपल्याला पूर्ण माहिती भरून घ्यायची आहे. तर एक सांगू इच्छिते ताई की ज्यावेळेस आपण हा फॉर्म भरत आहे त्यावेळेस त्या बाळाचं इथं बघा आधार कार्ड नंबर विचारलं आहे, तर त्या बाळाकडे आधार कार्ड नाही. त्यानंतर त्या मातेचे इथं आधार कार्ड नंबर आपल्याला इथं टाकून घ्यायचे, कारण पोषण ट्रॅकरमध्ये जे लाभार्थी आहे साठी आपण आधार कार्ड वापरतोय तर ते जे आधार कार्ड नंबर आहे तर ते आपण पाच कमीत कमी पाच लाभार्थ्यांसाठी आपण त्या मातेचं किंवा त्या एका व्यक्तीचे आधार कार्ड इथं आपण वापरू शकतो. तर इथं आपल्याला त्या आधार क्रमांक हे मातेचं टाकून घ्यायचं आहे. तर इथं मातेचे आपल्याला पूर्ण आधार कार्ड टाकून घ्यायचे. तर इथं लाभार्थ्याचे सॉरी मातेचं आधार कार्ड टाकून घेतल्यानंतर त्या मातेची आपल्याला इथं जन्मतारीख टाकून घ्यायची, त्यानंतर मुलाची जन्मतारीख टाकून घ्यायची, त्यानंतर त्या बाळाची लिंग इथं आपल्याला सगळं व्यवस्थित सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्या आपल्याला त्या बाळाच्या मातेचं जे आधार कार्डवर आहे तेच आपल्याला इथं सगळी माहिती भरून घ्यायची आहे.
तर हे बघा, जे आपण आधार कार्डवर आहे जसेच्या तसे आपल्याला इथं त्या मातेचे पुन्हा नव्याने नाव टाकून घ्यायचे. त्यानंतर तिथं मोबाईल नंबर टाकायचे आणि त्या दुसऱ्या बाळाचं वजन, लांबी ही पूर्ण टाकून घ्यायची. टाकून घेतल्यानंतर आपल्याला इथं सबमिट करायचे. फॉर्म त्या दुसऱ्या बाळाचं भरून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला इथं सबमिट ह्याला क्लिक करून घ्यायचे. तर आपली माहिती ही पूर्ण भरली, दुसऱ्या बाळाची देखील भरली गेली आहे. त्यानंतर आपल्या बघा आपण दोघं बाळ नोंदणी केलेली आहे. तर दोघं बाळांची आता आपल्याला इथं झिरो ते सहा महिने या लिस्टमध्ये बघायचे आहे. तर त्याला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर आपण आपल्यासमोर इथं बघा लिस्ट ओपन झालेली आहे. तर आपण जे दोघं बाळ आता जुळे नोंदणी केली आहे तर ते आपल्याला इथं लिस्टमध्ये चेक करून घ्यायची आहे. तर हे बघा, आपल्यासमोरच सगळं आपण फॉर्म दोघं फॉर्म भरले, दोघं फॉर्म हे आपण सत्यापित करून घेतलेले आहे आणि दोघं फॉर्मवर जे जुळे जन्म होते त्या जुळ्या जन्मावर आपण आईचे आधार कार्ड हे वापरून घेतलेले आहे. तर पहिले जे जन्म बाळ होतं त्याला देखील आपण आधार कार्ड आईचं वापरलं आहे आणि दुसरं बाळ होतं त्याला देखील आपण आईचे आधार कार्ड नंबर टाकून हे आपल्यासमोरच व्हेरीफाय करून घेतलेले आहे. तर आपण सर्व सेविका ताईंना एक विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या भगिनीपर्यंत शेअर करायचं आहे, जेणेकरून त्यांचे देखील अशा प्रकारे अडचणी असतील त्या दूर होतील. कारण बऱ्याच अशा अंगणवाडी सेविकाताईंचे म्हणणे आहे की गरोदर माता ही नोंदली हो न नोंदली जात नाही आणि गरोदर माता ही स्तनदाकडे स्थलांतरित होत नाही आणि दुसरं सर्वात महत्त्वाचे म्हणजे जुळे जन्म हे नोंदले जात नाही. तर ह्या सर्व अडचणी त्यांच्या दूर होतील. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त सेविकेपर्यंत शेअर कराल अशी मी आशा करते. धन्यवाद.